नांदेड शहरातील वजिराबाद भागातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ कॉंग्रेस पक्षाच्या वतीने EVMच्या विरोधात स्वाक्षरी मोहिमेची दिनांक 5 डिसेंबर रोजी सुरुवात केली. कॉंग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष बालाजीराव चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. यावेळी डॉक्टर श्रावण रॅपनवाड, श्याम दरक, केदार सोळंके, राजेश पावळे यांच्यासह कॉंग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
ठिकाणी होत आहे. हे सरकार लोकांचं सरकार नाही आहे, हे EVMचं सरकार आहे. म्हणून आज कॉंग्रेस पक्षाच्या वतीनं EVMच्या विरोधामध्ये स्वाक्षरता मोहिमेचा शुभारंभ ह्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा ह्यांना प्रतिसाद भेटत आहे. आज जरी सरकार स्थापन होत असेल तरी आज लोकांमध्ये कुठेही उत्साह नाही आहे, पण आज कॉंग्रेस पक्षाच्या वतीनं जी मोहीम ह्या ठिकाणी राबवण्यात येत आहे यांना चांगला प्रतिसाद जनतेमधून मिळत आहे. ह्याचाच अर्थ असा आहे की हे सरकार EVMवर आलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये EVM हटवून बॅलेट पेपरवरती मतदान झालं पाहिजे, अशा पद्धतीची कॉंग्रेस पक्षाची मागणी आहे आणि त्या मागणीच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जात आहोत.
कॉंग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार आणि कॉंग्रेस पक्षाच्या आदेशानुसार आज पूर्ण महाराष्ट्रभर EVMच्या विरोधामध्ये आंदोलन 5 तारीख ते 20 तारखेपर्यंत करायचं ठरलेलं आहे. त्या निर्देशानुसार आज महात्मा गांधी पुतळ्याजवळ प्रदेशचे आमचे केदार पाटील सोळंके, आमचे कार्याध्यक्ष बालाजीराव चव्हाण, पूर्ण दलित वंचित याच्या आघाडीचे आमचे अध्यक्ष हे सर्वजण मिळून कॉंग्रेसचे पूर्ण पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष आणि पूर्ण पदाधिकारी मिळून सगळ्यांनी मिळून आज गांधी पुतळ्यापाशी आम्ही स्वाक्षरी मोहीमचं आंदोलन सुरू केलेलं आहे. EVM हटाव तर आहेच, पण याच्या पुढच्या जे निवडणुका होतील त्या बॅलेटवर पेपरवर घ्याव्यात ही सर्व सर्व म्हणजे आघाडीच्या राष्ट्रवादी शरद पवार गट असतील, उद्धव साहेबांचा गट असेल किंवा कॉंग्रेस पक्ष, आम्ही सगळीची मागणी ही आहे याच्यापुढे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात. आणि EVM घोटाळा हे सर्व भारताच्या लोकांना आणि महाराष्ट्र लोकांना सर्वांना माहिती आहे की EVM घोटाळ्यामुळेच हे युतीचं सरकार आलेलं आहे आणि हे सरकार खोटारडं सरकार आहे. आज देवेंद्र फडणवीस जरी शपथ घेत असले तरी जनतेला माहिती आहे की हा खोटे माणसं, खोटं सरकार हे आमचा सर्वांचा आक्षेप आहे, म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो.
प्रदेश कॉंग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब यांच्या आदेशान्वये दिल्ली येथे अखिल भारतीय कॉंग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय खरगे साहेब, लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधीजी, सोनिया गांधीजी, प्रियंका गांधीजी यांची दिल्ली येथे बैठक झाली. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्राच्या झालेल्या विधानसभेच्या निर्णयासंदर्भात चर्चा झाली. त्या चर्चा अंतिम बऱ्याच लोकांच्या, सर्वसामान्य जनतेच्या, नागरिकाच्या, पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या बऱ्याच लोकांच्या तक्रारी होत्या की महाराष्ट्रामध्ये EVM घोटाळा मोठ्या प्रमाणात झाला आणि त्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये युतीची सरकार आली.
त्या ठिकाणी जे EVMमध्ये घोटाळे झाले हे जग जाहीर आहेत. कारण जे मतदार बंधू होते त्या मतदार बंधूंनी सर्वांनी सांगितलं की आम्ही तर मतदान केलं, पण हा निर्णय कसा का झाला. आणि शेवटी निवडणूक झाल्याच्या नंतर जे रात्री 7.33% जे मतदान वाढलं, हे सगळं पाहता EVM मशीनवर सगळ्याचा संशय झाला. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आजपासून 5 तारीख ते 20 तारखेपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये EVMच्या विरोधामध्ये स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आज महात्मा गांधीच्या पुतळ्यासमोर काँग्रेसचे सर्व प्रदेशचे पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये ही मोहीम राबविण्यात येत आहे.